G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.
कर्जत तालुका फोटोग्राफर असोसिएशनच्या वतीनं फोटोग्राफर स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता. संत सद्गुरू गोदड महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून व कॅमेऱ्याचे पूजन करून कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी पुणे जिल्ह्यातील दौंड येथील फोटोग्राफर संघटनेचे अध्यक्ष सचिन गायकवाड, योगेश लांडगे, राजेंद्र खैरे, कैलास पंडित यांच्यासह अनेक जण व कर्जत तालुक्यातील सर्व फोटोग्राफर उपस्थित होते. अद्ययावत प्रणाली याचा वापर सध्या फोटोग्राफीमध्ये करण्यात येत आहे. मात्र अशाही परिस्थितीमध्ये महागाईच्या संकटामध्ये वाढलेल्या कॅमेऱ्याच्या किमती, शाईच्या किमती, पेपरची किंमत या सर्व बाबीचा विचार करता पुढील काळामध्ये सर्व फोटोग्राफर संघटनेच्या वतीनं नवीन दरपत्रक सर्व छायाचित्रकारांना वाटप करण्यात आलं आहे. यामुळे कर्जत तालुक्यामध्ये आता नवीन फोटोग्राफीचे रेट्स लागू करण्यात आलेले आहेत आणि या नियमाचं सर्वांनी पालन करण्याचा यावेळी निर्णय घेतला आहे. तसेच यावेळी कर्जत तालुका फोटोग्राफर असोसिएशनची नवीन कार्यकारिणी देखील जाहीर करण्यात आली. अध्यक्षपदी उमेश जपे, उपाध्यक्षपदी भरत तुपे, सचिवपदी आकाश बिडगर, कार्याध्यक्षपदी महेश जाधव, खजिनदारपदी तुकाराम सायकर व बबन कोरे, मच्छिंद्र उघडे, अजिनाथ अनारसे, नितीन काळे, सुनील शेटे यांची संचालकपदी निवड करण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भाऊसाहेब गायकवाड व आभार शिरीष यादव यांनी या ठिकाणी व्यक्त केले. तर कार्यक्रमाचे प्रस्ताविक प्रसिद्ध फोटोग्राफर सागर डाळिंबे यांनी केले. यावेळी सर्व फोटोग्राफरच्या अडचणी, समस्या याविषयी सचिन पोटे, नितीन कोल्हे, आकाश बिडगर, अजित अनारसे, राजेंद्र खैरे, योगेश लांडगे, कैलास पंडित आदी मान्यवरांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले. पाहूया फोटोग्राफरच्या प्रश्नावर संघटनेचे अध्यक्ष काय म्हणाले.
कर्जत तालुका फोटोग्राफर असोसिएशनची बैठक झाली. सर्व तालुक्यातले पत फोटोग्राफर्स एकत्र आलेत आणि आपणही या ठिकाणी आलात. काय नेमका आज बैठकीचा उद्देश होता आणि काय काय निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत?
या ठिकाणी कर्जत तालुका फोटोग्राफर असोसिएशन जे एकत्रित करण्याचं काम आम्ही सगळ्यांनी केलेलं आहे. या ठिकाणी जे काही विसंगतपणा होता आणि कस्टमर जे काही क्लायंट असतं ते फोटोग्राफरची दिशाभूल करतं की वेळोवेळी की हा फोटोग्राफर वेडिंगची ऑर्डर एवढ्यात करतो, तुम्ही एवढे जास्त पैसे घेताय. मग ते काय होतं, फोटोग्राफरचं खच्चीकरण केलं जातं आणि त्यातून फोटोग्राफर बांधवांचं आज आमचं नुकसान होतं. लॉकडाऊन झाल्यापासून आपण बऱ्याच ठिकाणी पाहत पाहतो की जे काय आमचे स्टुडिओ आहेत, त्या स्टुडिओच्या फोटोग्राफरचे जे काही स्टुडिओ आहेत त्या स्टुडिओलामध्ये आज फॅमिली कस्टमर नाही आहेत. आज स्टुडिओ म्हणजे फक्त आयडेंटिटी कार्ड फोटोसाठी स्टुडिओचा फक्त वापर होतो आणि I card photo फोटोवरती जे काही फोटोग्राफरचं जी काही फॅमिली असेल ते जी जीवन हे असं हे जे काही सगळ्या गोष्टी आहेत त्याचा तेवढा म्हणजे खर्च उपलब्धता होत नाही आहे. आणि वेडिंगमध्ये जे काही निघलं तर वेडिंगमध्ये आज आपण पाहतो की तुम्हाला सगळ्या गोष्टी पाहिजे, सिनेमॅटिक पाहिजे, कॅन्डिड पाहिजे, ट्रॅडिशनल पाहिजे, तुम्हाला भरमसाठ काय सगळ्या गोष्टी नवीन नवीन आहेत त्या तुम्हाला उपलब्धता पाहिजे. पण पैसे देण्याची कुवत म्हटलं की मग तुम्ही काय करता की बाबा त्या फोटोग्राफरना तुम्ही एवढ्यातच केलं पाहिजे तेवढ्यात. पण आज आपण पाहतो की लग्नामध्ये बँजोवाले असतील तुम्हाला तो चांगला पाहिजे, त्याला पेमेंट पाहिजे चांगल्यापैकी. सगळ्या इव्हेंट मॅनेजमेंटमध्ये सगळ्या लोकांना तुम्ही त्याच दिवशी वेडिंग दिवशी पैसे देता, पण फोटोग्राफर सगळ्यात अगोदर उपस्थित असतो आणि फोटोग्राफर पैसे घ्यायला म्हणलं की सगळ्यात पाठीमागं राहतो. पण ज्या काही वेडिंगच्या आठवणी ज जपवणूक करण्याची ताकद आहे ते फक्त फोटोग्राफरमध्ये आहे असं मला वाटतं. कारण का तुमचे सगळे आनंदाचे क्षण हे टिपण्याचं काम हा फोटोग्राफर बांधव माझा करतो.
आपण पाहिले की आता फोटोग्राफीचे पूर्वीचे दिवस आणि आत्ताची डिजिटल फोटोग्राफी, वेगवेगळ्या पद्धतीचे मोबाईल्स आलेले आहेत. अशा पार्श्वभूमीवर फोटोग्राफीमध्ये काय आव्हान आहे?
सर, मोबाईलचं आव्हान जरी म्हटलं तर हा मोबाईल हा तात्पुरता आहे. मोबाईलमुळं नक्कीच थोडी फारशी का होईना फॅमिली फोटोग्राफी, जसं मी आता बोललो की फॅमिली फोटोग्राफी कमी झालेली आहे स्टुडिओची, पण मोबाईल हा लाईफ टाईम नाही आहे. मोबाईलचे फोटोग्राफ थोड्या दिवसांनी करप होतात, मोबाईलचे फोटोग्राफ डिलीट होतात. नंतर त्या फॅमिलीला जाणवतं की बाबा हा मी आ माझ्या आनंदाचे क्षण असतील, माझे वेळ असेल किंवा माझे कुटुंबातली जे काही फोटोग्राफी असेल ते मी मोबाईलमध्ये केल्यामुळे ते फोटोग्राफ डिलीट झाले, माझ्या त्या आठवणी आज राहिल्या नाहीत. आज आमच्याकडे साधारणपणे जे मोठमोठे मोबाईल आले ते मोठमोठ्या मोबाईलच्या माध्यमातून थोड्या दिवस आमचा गेला, कालावधी गेला आमचा, त्या कालावधीमध्ये आमच्याकडे फॅमिली फोटोग्राफ आले नाही. पण आता पुन्हा एकदा फॅमिली आमच्याकडे चांगल्यापैकी वळलेल्या आहेत स्टुडिओमध्ये. आणि आता सध्याच्या घडीला जे काही न्यू बॉर्न बेबी असेल, मॅटर्निटी असेल, प्रिवेडिंग असेल, या माध्यमातून फोटो फोटोग्राफरचा चांगल्यापैकी विकास होत आहे. आणि मी आज पाहतो की बरेचसे फोटोग्राफी, जसं तुम्ही म्हणले जुने आणि नवेची सांगड, जुने फोटोग्राफर जे होते की त्यांच्या काळामध्ये टू व्हीलरपेक्षा त्यांच्याकडे मोठी कधी गाडी आली नाही. पण आज फायनान्स कंपनी असेल काय असेल यांनी ज्या सुविधा केलेल्या आहेत आणि माझा फोटोग्राफर सिनेमॅटिक फोटोग्राफी असेल, कॅन्डिड फोटोग्राफी असेल, मोठमोठ्या वेडिंगचे जे ऑनलाईन पद्धतीची कामं असेल, या कामाच्या माध्यमातून नक्कीच फोर व्हीलरमध्ये माझा फोटोग्राफर फिरतो, त्यातून त्याचा मला आनंद नक्कीच आहे.
बदलत्या काळामध्ये डिजिटल सर्व आहे, डिजिटल मीडिया आहे, डिजिटल फोटोग्राफी आहे, आता इन्स्टा आहे, फेसबुक आहे, खूप सगळं बदललेलं आहे. नेमके फोटोग्राफीसमोरची आजची आव्हानं काय?
असं फोटोग्राफीची आव्हानं तसं म्हटलं की सोशल मीडियाच आज जास्त चाललेला आहे, पण सोशल मीडियामध्ये आज माझाच फोटोग्राफर बांधव जास्त काम करतो आहे. कारण का तुम्ही पाहता सर की राजकीय लोकं असतील किंवा इतर कुठलाही कार्यक्रम असेल तर त्यांची छबी आणि त्यांचा चांगला क्षण टिपण्याचं काम हा माझा फोटोग्राफर बांधव करतो. पण एक गोष्टीची खंत अशी वाटते मला सर की जागतिक छायाचित्रकार दिन असतो, आमचा फोटोग्राफर बांधवांचा हा सगळ्यात मोठा सोहळा असतो, पण त्याची बातमी कुठंतरी कुठंतरी तुमचा न्यूजपेपर असेल काय असेल ह्यातमध्ये कुठंतरी छोट्या छोट्या भागामध्ये येते. आणि आज तुम्ही सगळ्या गोष्टी पाहता, जी काही राजकारणी लोकांचं आपण जे म्हणतो दालन असेल त्या ठिकाणी त्यांचे एवढे मोठमोठे कार्यक्रम होतात, सगळ्यांना ते पत्रकार तर त्या ठिकाणी नक्कीच कामकाज करतातच, पण पत्रकाराच्या पाठोपाठ आमचे फोटोग्राफरसुद्धा त्यातमध्ये मागे कुठल्या ह्यातमध्ये नाही आहेत असं मला वाटतं.
आता जर पाहिलं तर आजची जी परिस्थिती आहे की महागाई, फोटोग्राफर असेल, त्याचं दुकान, त्याचे असणारे सर्व इन्व्हेस्टमेंट, कॅमेऱ्याच्या वाढलेल्या किमती, तर मग या निमित्ताने आता हे कसं?
म्हणून म्हणूनसाठी जर जे काय समजा सर जे महागाई आज वाढलेली आहे, महागाईच्या माध्यमातून आज आम्हाला फोटोग्राफर बांधवांना कुठलाही कॅमेरा घेतला, साधी दहा हजाराची जरी वस्तू घेतली तर त्या वस्तूच्या माध्यमात जी एस टी हा प्रकार लागलेला आहे. आता जी एस टी काय होतं सर की जे डिस्ट्रीब्युटर आहे, कंपनी आहे, जिथून कॅमेरा उपलब्धता आहे ते आमच्याकडून जी एस टी घेतात. आम्ही क्लायंटकडून ज्या वेडिंगचे अल्बम असेल त्यांच्याकडून जी एस टी घेऊ शकत नाही, की एखादा फोटोग्राफर तुमचा सॉफ्ट कॉपी काढला त्याला जी एस टी लावू शकत नाही. जी एस टी लावले ते लोक आमच्या संगती भांडतात. आज जेवणावरती सुद्धा जी एस टी आहे, आपण चांगल्या चांगल्या पाहतो जी काही, म्हणून महागाईची जी गोष्ट आहे या महागाईच्या माध्यमातून आज म्हणूनसाठी आम्ही ही एकजूट प्रकार हा जो चाललेला आहे असोसिएशनच्या माध्यमातून, आणि असोसिएशनच्या माध्यमातून जे काय आम्ही एकजूटपणा करतोय हा आम्ही शासन दरबारी आम्ही ही एकजूट आमची मांडणार आहे. आणि ही ज्यावेळेस शासन दरबारी आमची एकजूट मांडणार आहोत त्यावेळेस आपण पाहतो की आज महिलांना लाडकी बहीण म्हणून पुष्कळ सुविधा दिलेल्या आहेत. तसं माझं शासनाला एक विनंती आहे की माझा लाडका फोटोग्राफर म्हणूनसाठी त्यालाही कुठंतरी एखादं पॅकेज उपलब्धता करावी. जी काय जुने फोटोग्राफर आहेत, ज्येष्ठ फोटोग्राफर, जे काय डिजिटल सध्या डिजिटल माध्यमातून जी जग पुढं चाललेलं आहे यातून काही माझे जुने फोटोग्राफर बांधव अपडेट न झाल्यामुळं पाठीमागं पडलेले आहेत. मग अशा फोटोग्राफर लोकांचं कुटुंब आज सगळ्याचं कुटुंब चालतं, असं काय नाही की कुटुंबाचं प्रत्येक कुटुंब बंद होणार, पण डिजिटल माध्यमातून जर बाकीचे फोटोग्राफर पुढं जात असतील तर शासनाने माझ्या जुन्या फोटोग्राफर बांधवांचा विचार करावा, त्यांना कुठंतरी पेन्शन सुविधा केली पाहिजे, ही माझी नक्की शासनाकडे अपेक्षा राहील. Thank you sir.
Sadguru Gramvikas Pratishthan संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.